येवला शहरात सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. येवल्यात प्रथमच घरपोच सेवा देखील मिळेल. नाकोड सुपर मार्केट, ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेबुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. देवदर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्राणे मोफत सांभाळण्याचे काम येवल्यातील धडपड मंच या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या 38 वर्षांपासून येवला शहरापासून जवळच असलेल्या कोटमगाव येथील श्री जगदंबा माता नवरात्र यात्रोत्सवात अखंडितपणे सुरू आहे. त्यांचा हा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरणारा असून त्यांच्या या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरवेल यात शंका नाही. संपूर्ण नवरात्रात 10 दिवस रोज सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत ही मोफत सेवा अखंडितपणे सुरू आहे.
येवल्या तालुक्यातील कोटमगाव येथे सगळ्यात मोठी यात्रा भरते. पंचक्रोशीतले लोक तर येतात, पण बाहेरगावून खूप लोक इथे येतात. इथे दर्शनासाठी आल्यानंतर पादत्राणे कुठे काढायचे हा मोठा प्रश्न पडतो. दर्शनाला गेल्यानंतर निम्म लक्ष जातं त्या देवीकडे असतं, निम्म लक्ष आपले पादत्राणे चोरीला जातील का या भीतीत तिकडे लक्ष असतं. ही त्यांची अडचण ओळखून आम्ही गेल्या 38 वर्षापासून ही मोफत चरण सेवा आम्ही सुरू केली. सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत ही सेवा असते. तुम्ही आम्हाला पादत्राणे इथे ठेवून द्या आणि निर्धास्तपणे देवीचं दर्शन घ्या. आपल्या पादत्राणं जातील या भीतीने आपण धड दर्शन होत नाही, असं होऊ नये म्हणून गेल्या 38 वर्षापासून ही अवैध ही सेवा चालू आहे. याकरता आम्हाला तरुणाई बरीचशी मदत करते. कोणी आपल्या सोडीप्रमाणे येतात, मदत करतात आणि जातात. एक दिवस शनिवार रविवारी पटेल कंपनी इथले सॉमिलवाले ते एक दिवस इथे सेवा देतात. अशा बऱ्याच जणांचं सहकार्य इथे मिळतं. हे सेवा करण्यामध्ये आम्हाला एक मानसिक समाधान आणि मानसिक आनंद मिळतो आणि जोपर्यंत शरीर साथ देतं तोपर्यंत ही सेवा आम्ही चालूच ठेवणार आहे. आणि येणारे भक्त हे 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 आम्ही यांना देव समजतो. त्यांची पादत्राणे सांभाळण्यामध्ये आम्हाला मोठा आनंद आणि मानसिक समाधान मिळतो, म्हणून आम्ही हे करतो. जोपर्यंत शरीर साथ देते आणि जगदंबे माते आम्हाला ही ताकद देते तोपर्यंत आम्ही ही सेवा अव्याहतपणे चालू राहू देऊ.